मी सुरेखा कराड बोलते. फक्त आमचा एकच प्रश्न आहे, आम्हाला व्यवस्थित पाण्याची सोय करून द्या. पाणी नाही आहे. ते गुजराती लोकांनी खूप वेळा पाईपलाईन फोडून फोडून काहीच पाण्याची हे नाही केलेलं. सगळं पाणी जोडून दिले तरी ते नळाला पाणी येत नाही. आम्ही जोडलं आहे, फक्त सांगतात पाहिजे तेवढे आम्हाला आडवे तिडवे बोलून गेलेत. पाणी काय व्यवस्थित येतच नाही आम्हाला.
मी सचिन झेंड, मी वामननगरमध्ये राहतो. गेल्या 10-15 दिवसापासून आमच्या दारातली स्ट्रीट लाईट बंद आहे. वारंवार त्या लाईटीवाल्याला फोन केला तरी तो प्रतिसाद देत नाही. त्यामुळे माझी पालिका प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी स्ट्रीट लाईटचं काम लवकरात लवकर करावं. आणि दुसरा मुद्दा असा आहे की नवीन रोड झालेले आहेत त्याला विनंती आहे की स्पीड ब्रेकर बसावं, कारण लहान लहान मुले शाळा सुटल्यानंतर रोडवर खेळतात.
माझं नाव लक्ष्मण रामनाथ मोरे, राहणार वामन भावनगर, तालुका पाथर्डी. या ठिकाणी आमचा जो पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, 10 मिनटं सुटतं, पुन्हा अर्धा तास गायब होतं, पुन्हा 10 मिनटं सुटतं आहे, कधी 1:30ला, कधी 7:30ला, तर कधी 12ला. म्हणजे पाणी नियमित यावं आणि पाणी वेळेवर मिळावं, हा सगळ्यात पाण्याचा मोठा प्रश्न आहे. आणि शिवाय दुसरं रोडचं जे काम झालं आहे, रोडचं जे काम झालेलं आहे, या ठिकाणी त्यांनी जे चेंबर तयार केलेले आहेत, निम्मे तर प्लास्टरच केलेले आहेत. 4 वेळा सांगूनच गेले, नळ 2-2 4-4 वेळा नळ तुटलेत. नळाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी काम चांगल्या दर्जात झालेलं नाही आहे.